नमस्कार, समर्थ लेखणीमध्ये आपले स्वागत. आमचे करमाळा प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार करमाळा शहरातील वेताळपेठ येथील पुरातन पण सध्या जीर्णोद्धारित श्रीराम मंदिरामध्ये श्रीराम नवमी उत्सवानिमित्त शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी दुपारी साडेचार वाजता श्री मोहनबुवा रामदासी यांचे सुश्राव्य प्रवचन झाले. या प्रवचनासाठी करमाळ्यातील भाविक भक्त मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन श्रीराम मंदिर ट्रस्ट संचालित श्रीराम नवमी उत्सव समिती करमाळा यांनी केले होते. यावेळी श्रीराम मंदिर ट्रस्टचे श्री महेश परदेशी यांच्या हस्ते मोहनबुवा रामदासी यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. तर चला पाहूया आपण काही क्षणचित्रे.
करदोट्याला, जानव्याला किंवा करदोट्याला लावलेली किल्ली सुद्धा ठेवत नाहीत गोधड्याच्या कपाटात. मग ही जर आपली अवस्था आहे तर मग हा मोह आणि हा सगळा माया आणि हा पसारा कशासाठी चालवायचा? प्रपंच हा दुःख मूळ याच्यासाठी आहे. समर्थांचा आत्माराम वाचलात म्हणजे आपल्या लक्षात येईल, कधीतरी सांगेल आपल्याला, ऐकणार का कधी अजून सांगितलं तर? आमचं असं बोलणं झालंय की एकदा तुम्ही, एकदा मी इकडे यायचं प्रवचनाला आणि एकदा तुम्ही तिकडे मठात यायचं, जमेल का? सत्संग करायचा का? समर्थांचा दासबोध, समर्थांचा मनोबोध, समर्थांचा आत्माराम. समर्थांच्या आत्मारामामध्ये समर्थांनी फार सुंदर सांगितलं. ते असं म्हणाले, तुम्ही आत्माराम वाचलाय ना? नक्की वाचला असेल का नाही वाचला?